जिल्हा परिषद मेंबर वारल्यानंतर इकडे लक्ष द्यायला कोणी आमदार नाहीत, माजी आमदार नाहीत, या कुणी कुणी नाही. आणि हाडोळती सारख्या गावामध्ये आमचे सध्याचे रनिंग आमदार म्हणतात की माझी कर्मभूमी हाडोळती आहे, तर त्या कर्मभूमीमध्ये जे आहे त्यांनी अठ्ठेचाळीस कोटीची बावन्न ती काय जलजीवन योजना, हर घर जल योजना जी आणली, त्या जलजीवन योजनेचं आणखी तर नळाला पाणी तर नाहीच, पण ती कुठल्याच काही त्यांचा उपयोग जनतेला झाला नाही. आणि जनतेकडून त्या नळ कनेक्शनसाठी पंधराशे रुपये मागण्यात येत आहेत. म्हणजे हे आमदार साहेबांनी असे ठामपणाने म्हणले की फुकट तुमच्या घरी नळ किंवा फुकट पाणी, हे अशा प्रकारचे बरेचसे काही मुद्दे आहेत. ते हाडोळतीमध्ये आणखी चालू आमदार या माजी आमदारांनी पण कुणी अशी योजना राबवली पण ती सक्सेस झाली नाही किंवा तात्काळ जनतेला त्याचं सुख लाभ भेटलेलं नाही.
नाही नाही कुठले बी आतापर्यंत जेवढे प्रस्थापित आता राजकारणी लोक आहेत ते होऊन गेलेले असतील किंवा सध्या चालू असतील, त्यांनी विकास म्हणजे स्वतःचाच विकास करून घेतलेला आहे. आता हे प्रत्येक कुठल्याही पक्षाचा असो, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, प्रत्येकाने आपापला विकास करायचा बघितलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता आता हुशार झाली आहे आणि लोक या ठिकाणी आता एक झालेले आहेत, त्यांची एकी झालेली आहे आणि त्यांनी आता चांगल्या माणसाची गरज आहे आणि ते चांगल्या माणसाला त्यांनी हुडकत आहेत सध्या.
पड्यामध्ये तयार झाला तर आता तिथं गुडघे खड्डे पडलेत. आज आज खड्डे पडलेत, हवे इथून इथून डांबर झाले.
अरे बापरे, मग साहेबाला वगैरे दाखवलं नाही का?
साहेबाला दाखवले, साहेबाचाच हातमध्ये दुसरा अजून कुठला पाय घालावा, काहीच केला नाही.
अं, माननीय जरांगे पाटलांनी उमेदवारांचे निकष सांगितलेले आहेत. सभागृहामध्ये जावं लागेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की जे अभ्यासू तरुण आहेत या तरुणांनी राजकारणात यावं. कशासाठी यावं तर या भागामध्ये आज आपण आहोत अहमदपूर चाकूर मतदारसंघातील मोठं जिल्हा परिषद सर्कल हाडोळती या गावी. हाडोळती येथील काही युवक आपल्या सोबत आहेत, त्यांना काय वाटतं, मतदारसंघाचा विकास झालेला आहे का, नेमकं काय सांगाल, काय आपल्या मतदारसंघाचा विकास वगैरे झालेला आहे का, कोणत्या मुद्द्यावरती?
मतदारसंघाचा विचार करता या आम्ही हाडोळती अहमदपूर तालुक्यातील मोठं गाव आहे आणि मोठं गावचा विकास त्याप्रमाणे झाला पाहिजे त्याप्रमाणे झाला नाही. आणि त्यामध्ये आमच्या गावात एक मोठं बाजारपेठ आहे. थोडक्यात सांगायचे म्हणजे बावनखेडी बाजारपेठ आहे. बावनखेड्याचे लोक इथं बाजारला येत असतात. त्या अनुषंगाने प्रत्येक खेड्यातून इथे जे लोक येते त्या गावचा रस्ता व्यवस्थित नाही. साधारणतः त्यांना एक गुडघ्या इतक्या पाण्यातून वाहनातून या मना पायी चालत यावं लागते. त्यानंतरचा मुद्दा घ्यायचा म्हणलं तर हाडोळती सारख्या ठिकाणी एक आमचे जिल्हा परिषद मेंबर वारल्यानंतर इकडे लक्ष द्यायला कोणी आमदार नाहीत, माजी आमदार नाहीत, या कुणी कुणी नाही. आणि हाडोळती सारख्या गावामध्ये आमचे सध्याचे रनिंग आमदार म्हणतात की माझी कर्मभूमी हाडोळती आहे, तर त्या कर्मभूमीमध्ये जे आहे त्यांनी अठ्ठेचाळीस कोटीची बावन्न ती काय जलजीवन योजना, हर घर जल योजना जी आणली, त्या जलजीवन योजनेचं आणखी तर नळाला पाणी तर नाहीच, पण ती कुठल्याच काही त्यांचा उपयोग जनतेला झाला नाही. आणि जनतेकडून त्या नळ कनेक्शनसाठी पंधराशे रुपये मागण्यात येत आहेत. म्हणजे हे आमदार साहेबांनी असे ठामपणाने म्हणले की फुकट तुमच्या घरी नळ किंवा फुकट पाणी, हे अशा प्रकारचे बरेचसे काही मुद्दे आहेत. ते हाडोळतीमध्ये आणखी चालू आमदार या माजी आमदारांनी पण कुणी अशी योजना राबवली पण ती सक्सेस झाली नाही किंवा तात्काळ जनतेला त्याचं सुख लाभ भेटलेलं नाही.
येणारा मुद्दा विधानसभा ह्या भ्रमनिरास करून वेगवेगळ्या मुद्द्यावर लढले जातील आणि मेन मुद्दे विसर पाडण्याच्या प्रयत्नात आहे सरकार. ते केंद्राचं सरकार राहो या राज्याचं सरकार राहो, हे कुणाशी काही देणे घेणे नाही. विजयाचं समीकरण कसं बनवून आपण विजयी होऊन कसं सरकार स्थापन करत ह्याच्यावर भर आहे. ना शेतकऱ्याचं कल्याण आहे, ना व्यापाऱ्याचं कल्याण आहे सरकारचं, ना दृष्टिकोन आहे यांचं काहीतरी विकास व्हावा, ह्यांचे काय हे व्हावं. फक्त हिंदू मुस्लिम करायचं आणि मतां विभागून करून विजय प्राप्त करायचं, ह्याच्याशिवाय दुसरं काही नाही. मुद्दे सरकारकडे झिरो आहे, मुद्द्याचं विषयच नाही सरकार. बगर मुद्द्याचे इलेक्शन होणार आहे आणि ऐन टायमाला काहीतरी भावनिक मुद्दे उपस्थित करून विजय प्राप्त करण्याचं बघणार आहेत.
नाही नाही कुठले बी आतापर्यंत जेवढे प्रस्थापित आता राजकारणी लोक आहेत ते होऊन गेलेले असतील किंवा सध्या चालू असतील, त्यांनी विकास म्हणजे स्वतःचाच विकास करून घेतलेला आहे. आता हे प्रत्येक कुठल्याही पक्षाचा असो, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, प्रत्येकाने आपापला विकास करायचा बघितलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता आता हुशार झाली आहे आणि आता जनता हुशार झाली असल्यामुळं आता यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आता जनता त्यांच्या कुठल्याच भूलतापाला बळी पडणार नाही. आता जनता फक्त चांगला माणूस कसा रणांगणामध्ये येईल निवडणुकीमध्ये आणि त्याच्या मागे आम्ही उभा टाकू. प्रस्थापिताच्या विरुद्ध गरजवंत लोक या ठिकाणी आता एक झालेले आहेत, त्यांची एकी झालेली आहे आणि त्यांनी आता चांगल्या माणसाची गरज आहे आणि ते चांगल्या माणसाला त्यांनी हुडकत आहेत सध्या.
हा मला मुद्दे फुद्याचं काही समजेना, तेवढं काय आम्ही बोलू शकत नाही आणि बोलून तर आमच्या पदरामध्ये काही पडत बी नाही. हा, आणि हे रोडचे काम जे आता मुळके साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे आता ते आमच्या हंगरगा ते हाडोळती, हंगरगा ते सावरगाव ते शेलदरा रोड हे काल परवा एक किती शिमग्यापाड्यामध्ये तयार झाला, तर आता तिथं गुडघे करी खड्डे पडलेत. आज आज खड्डे पडलेत, हवे इथून इथून डांबर झाले.
अरे बापरे, मग साहेबाला वगैरे दाखवलं नाही का?
साहेबाला दाखवले, साहेबाचाच हातमधून दुसरा अजून कुठला पाय घालावा, आमचा पाय कुठला घालावा, साहेबाचाच हात. आता इंजिनियरनं बोगस कामं करून आता प्रत्यक्ष बघितल्यानंतर आमच्या सावरगाव ते हंगरगा रोडवर ते हे केलेलं आहे आपलं, नाही दबाई नाही, म्हणजे नालीच्या कालव्याचं काय म्हणते त्याला, साईड वाल आता पडून गेलाय काही.
साईडवर
लगेच
हो लगेच तुम्ही परत आम्ही काही खोटं बोलू लागलो नाही. आणि आता बघितल्यानंतर कळ आणि हंगरा ते हाडोळतीला आतापर्यंत किती माणसं पडतील आणि किती पडल्यानंतर खड्डे भुसतील, नाही किती माणसं पडल्यानंतर खड्डे भुसतील हे आम्हाला नोंद द्या म्हणा.
हंगरगा ते हडू लगेच बघा, ते पण तुम्ही पडला नाही, यांनी पडले.
म्हणजे आमचे टंगडे गेल्यानंतर मग आमची नोंद घ्या, आतापर्यंत किती खड्डे झाले तर आणि इथून किती काही लागले तुम्हाला, तुम्हाला शासनाला, आमदारला, खासदारला, कुणाला जे काही माहिती लंगडे खोळे झालेले माणसं पडून असतील की कागदावर, दुसरं काय आमच्याकडे आता तुम्ही आता परिस्थिती आता बघा, तुम्ही मोबाईलवर असे ह्याच्यावर आमची भाषणं ऐकून फायदा नाही. आता प्रत्यक्ष रोड बघायचं आणि खरंच गड्या रोड खोटं बोलायचं का खरं बोलायचं का, इथून प्रत्यक्ष दिसते. इथून किती सहाशे फरलांग जास्त दिवस लांब जाईल, सहाशे फरलांगावर तुम्हाला खड्डे दिसतील. तर ह्या त्याकडे तीन किलोमीटर खड्डे काहीच केला नाही. आता बघू आता आता इथून मतदान आता हे मराठा आरक्षणामध्ये आलेलं आहे, आम्ही मराठ्याचेच आहोत आणि त्याच्यामध्ये त्याच्या त्याने काय टोप्या घालून कुणी सभेला पाहिजे बसून आहेत. तुम्हाला सांगतो आमदार जे आहेत का नाही, टोप्या घालून हार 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 पक्षाचे हार जातीचे टोप्या घालून त्यानं मेजॉरिटी मागणार आहेत.
माननीय जरांगे पाटलांनी उमेदवारांचे निकष सांगितलेले आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनोजदादांनी जो काही आमचा उमेदवार असेल त्याचे निकष सांगितलेले आहेत आणि त्या निकषानुसार आमचा जो काही उमेदवार असेल तो निर्व्यसनी असायला पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, तो उमेदवार चळवळीतला असावा, जेणेकरून त्या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा जर चेहरा पुढे आला तर कुठल्याही एका जातीवरती निवडणुका होत नसतात, तेव्हा बाकीचा समाज जर यायचा असेल तर तो कार्यकर्ता चळवळीतला असावा. त्यानंतर त्या कार्यकर्त्याला विधानसभेतल्या प्रत्येक प्रश्नाची जाण असावी, कारण सर आंदोलनाला मर्यादा असतात. हे आंदोलन काही वर्षानुवर्ष चालणार नाही. एखादा वर्ष आंदोलन चालेल किंवा समजा सत्तेमध्ये जरी जरांगे पाटलांची सगळी टीम सत्तेमध्ये गेली तर त्या ज्या दिवशी आरक्षण भेटेल त्या दिवशी हे आंदोलन संपेल. त्याच्यानंतर तो उमेदवार पूर्ण मतदारसंघाचा आमदार असणार आहे, त्यामुळे मतदारसंघाच्या प्रश्नाची जाणीव असावी. तो उमेदवार चळवळीतला असावा, केवळ राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून आंदोलनात उतरून एका जरांगे पाटलांचं तिकीट वगैरे मिळवणं हा उद्देश ठेवून आंदोलनामध्ये आलेला नसावा. त्यांनी मागचे दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष स्वतःला झोकून दिलेलं असावं समाजासाठी, स्वतः जरांगे पाटलांनी हे सांगितलेलं आहे. त्यामुळं जो जो कुठला उमेदवार देतील जरांगे पाटील तो व्यवस्थित सगळा विचार करून देतील आणि सगळ्या आता उमेदवारांचे बरेचसे अर्ज गेलेले आहेत तर त्या सगळ्यांची चाळणी करून त्या सगळ्यांचा अभ्यास करून ग्राउंड रिपोर्ट आमच्या अहमदपूरचा असेल किंवा कुठल्याही मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट घेऊन मगच ते उमेदवार ठरवतील. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय, जर आपला उमेदवार आला तर बाकीच्यांचा सुपडा साफ. आणि आमची अजिबात इच्छा नाही सर, मराठा समाजाची राजकारणात जायची अजिबात इच्छा नाही. केवळ मजबुरी म्हणून आम्हाला राजकारणात यावं लागतंय, कारण रस्त्यावरची आंदोलन लढून किंवा रस्त्यावरती आंदोलन करून उपोषण करून जर प्रश्न मिटत नसतील तर आम्हाला सभागृहामध्ये जावं लागेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की जे अभ्यासू तरुण आहेत या तरुणांनी राजकारणात यावं.
कशासाठी यावं? तर समाजाचे प्रश्न सुटावेत म्हणून यावं. आणि मनोजदादांनी पण स्पष्ट सांगितलं की जर आम्हाला कोणी देणारच नसेल, आम्ही आंदोलन करून मागितलं भेटलं नाही, उपोषण करून मागितलं भेटलं नाही, रडून मागितलं भेटलं नाही, रागून मागितलं भेटलं नाही, मग कशामुळे मिळणार आहे? जर आम्हाला कोणी देणारच नसेल तर आम्हाला देणारं व्हावं लागेल, सभागृहात जावं लागेल. आणि सर, सिस्टीमला दोष देऊन उपयोग नाही. तुम्ही सिस्टीमच्या बाहेर राहून जर सिस्टीमला शिवाय देत असाल, राजकारणाच्या बाहेर राहून राजकारणाला शिवाय देत असाल तर उपयोग नाही. तुम्हाला तिथं जावं लागेल. सिस्टीम खराब आहे, राजकारण खराब आहे, तर तुम्हाला चांगल्या माणसांना तिथं जावं लागेल, परिवर्तन घडवावं लागेल आणि समाजाचे प्रश्न मिटवावे लागतील.
अ, नक्कीच अ, आपण तरुणांच्या भावना जाणून घेतोय. मतदारसंघामध्ये अ, खूप अ, तरुणांचा जो आहे तो उद्रेक होईल की काय अशा अ, भावना तरुणांच्या मनामध्ये दिसत आहेत. सहकारी विवेक जगतापसह मी सचिन सोळंके, न्यूज न्यूज प्लेसाठी लातूर.